सगळ्याला आवाज येतो का? बोलता येतं तोवर बोलतो काय, परत बोलायचं बंद झाल्यावर तुम्हाला ऐकायला नाही राहायचं काही. इथून गेले की आपण आपल्या गावाला सगळ्यांनी सांगायचं, रोज अंतरवाली जायचं फुल, कारण आपल्याला ही लढाई जिंकायची आहे. आता सोडायचं नाही आम्ही. त्या संतोष भैया देशमुखांचा मॅटर बी जिंकायचं आणि आरक्षण पण जिंकायचं. हा, कोण आडा पडतोय काय करतो त्याचा बापच व्हायचा या बारीनं. आता मागासारखा झाला कोणी काय
कुठल्याही शेतकरी इथं तर मी तिथं हजर असतो.
पावणे दोन वर्ष झालं लढत होतो आपण, एक दोन दिवस नाही.
कारण की मनोज दादा म्हणजे आपले असे आहेत की आपल्या जाती म्हणल्यानंतर आपल्याला आपल्या समाजाला नेतृत्व असे मिळालेलं आहे.
आता सगळ्या मराठ्यांनी आपल्याला नाव ठेवलं तरी काही माकडं काही ते पाय चाटिणारे काही राजकारणाचे कुणी नाही म्हणे, मागं कोण नाही पुढं बापरे डोळ्यात जाते इकडे मराठी कशा ताकद जनसागर उसळला इथं.
त्यामुळे मनोज दादा जरांगे पाटलाला कोणी न विसरता प्रत्येक मराठा बांधवांनी मनोज जरांगे पाटलाला सपोर्ट करून त्यांना पाठिंबा द्यावा आणि त्यांना एकटं न पडू द्यावा. प्रत्येक समाज बांधवांना.
आपण फक्त ताकद लावायची सारखी. तुम्ही तर आता थोबाडच हाणलंय, जे नाव ठेवतं त्याचं थोबाडच हाणलंय तुम्ही, आता काय ठेवलंच नाही तिथं.
बांधव या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि मराठा समाज बांधव या शेतकरी बांधवाचं कशा पद्धतीने उत्साहात स्वागत या ठिकाणी अंतरवाली सराटीमध्ये करतात हे आपण बघितलंय.
पहिल्या दिवशी मराठी इतके कवाच येत नाही, कवाच. दोन तीन दिवसांनी मी वाकडा तिकडं झालेलं यायचे पण
की बैलगाडी घेऊन आले, थोडासा चारा देखील सोबत घेऊन आलेले आहेत आणि या ठिकाणी मोठं.
आज पहिल्या दिवशी इतके जनसागर आले. अरे आगेचे ना मी मी मागं राहतच नाही, मी आगेचे सगळ्याचे जिरे तुम्ही तुम्ही फक्त असे ताकद लावी जा एकजुटीची. त्या संतोष भैयाच्या मॅटर मध्ये सुद्धा सगळे जेलात घालायचे, यांचे जिरायचे सगळ्याचे. आणि आपला आरक्षणाचा विषय सुद्धा मार्गी लावायचा आहे. ध्यानात ठेवा, आपल्याला आरक्षण मिळालंय, एक एक पोरगा आपला नोकरीला लागा लागलाय. आता ज्या ज्या गावात आरक्षण मिळालं त्या त्या गावातला एक एक पोरगा नोकरीला लागा लागलाय. चार पाच वर्षांना आपली प्रगती दिसणार आहे खरी. आपली प्रगती एकाएकी दिसणार नाही, खाल्ल्या खाल्ल्यास ताकद येणार नाही, एवढी प्रगती होणार आहे. आपल्या समाजाचा पोरं पोरी अधिकारी होऊन जात लय सुधारणार आहे. अशीच एकजूट दाखिता. तुम्ही पहिले दिवशीच इंडिकेटर लावले सरकारचे, पहिल्या दिवशी कार्यक्रम दाखवलाय तुम्ही आज. अशीच ताकद कायम ही आंदोलन जवळ सुरू आहे ना, पुरी ताकद लावायची. आता इथून गेले तसं तर जाऊच नका, पण जायचं समजा गेले तर इथून गेल्या गेल्या पुरं गाव इमानदारीनं जागा करायचं. घराघरातल्या मराठ्याला आरक्षण लागणार आहे, पक्ष कोणचा असू द्या, सत्तेत असू द्या नाही विरोधात असू द्या, पाय पडू पडू सांगायचं, एकजुटीनं हे आंदोलन जिंकायचं. सारखं आंतरवालीकडे गावाची गावं निघाले पाहिजे. इथून गेलं की सांगायचं एकजूट राहा, नसता लय संकट आहे बरं का आपल्या जातीवर, जे विसरू नका मग कोणीच, भयंकर संकट आहे. आणि मी आहे ना तवर तुमच्या केसाला धक्का लावून देत नाही कोणाला, तुम्ही घाबरायचं काम नाही कोणाला. फक्त असं एकजुटीनं सगळे गावाची गावं उठवायचं, पुरं राज्य ढवळून काढा, पुऱ्या राज्यातले लोक आंतरवालीत फुल ताकद लावायची. कुणी आपल्या जातीला हिनून बोलत आहेत, कुणी कुणी हे एक नाही राहिले, यांच्या माग कोण नाही, आमका नाही, त्याचा थोबाडच बंद केला आता मराठी बोलायचं कामात नाही ठेवलं त्याला. कारण ह्या पायद्याचे असते आता पैसे खात असते बहुतेक, पायाचा किती हमेशा राजकारणी लोकांचे, ज्यांना आपण गरीब मोठे झालेले देखत नाही. हे आणि आपल्या गरीबाची कोणीच एकजूट फोडू शकत नाही, कोणाचाच बाप हा, कसली अवलाद येऊ दे, आपल्या मराठ्यांची एकजूट कुठं टिकतच नाही आणि आपण टिकूनच देत नाही त्यांना. आपल्याला हे प्रश्न पुरे मार्गे काढायचे. सगळ्यांनी सोशल मीडिया फुल चाली जायची.